सप्रेम सस्नेह जय महाराष्ट्र. आज पुन्हा एकदा तुम्हाला आउटडोअर लोकेशन दिसते. जरा बाहेर पडलो होतो जुन्नरसाठी. माझं गाव आहे ते जुन्नर, आळेफाटा हे माझं गाव आहे आणि सध्या लग्नसराई चालू आहे. काही घरातली लग्नकार्य आटोपण्यासाठी जुन्नरमध्ये आलो होतो. पुनश्च ठाण्याकडे परतताना, आपल्या कर्मभूमी ठाण्याकडे परतताना वाटेत लागतो हा शिवपदस्पर्शाने पावन झालेला, पुनीत झालेला, पतित झालेला हा माळशेज घाट. ही एक सह्याद्रीची अशी अभेद्य अशी रांग आहे. या सह्याद्रीने कायम महाराष्ट्राचं संरक्षण केलेलं आहे, या राज्याचं संरक्षण केलेलं आहे, नव्हे तर देशाचं संरक्षण केलेलं आहे. आज सह्याद्रीमुळे पाऊस थांबतो, सह्याद्रीमुळे घाटमाथ्यावर चांगल्या पावसाचा तुम्हाला परिणाम दिसतो. आज जो विषय मी तुम्हा सर्वांसमोर घेतलेला आहे, मला इथे का थांबावंसं वाटलं आणि इथे येऊन का तो विषय घ्यावासा वाटला, विषय अतिशय महत्त्वाचा आहे. ह्या सह्याद्रीला एवढं निसर्ग सौंदर्य लाभलेलं आहे. पहा ना, ही सबंध पर्वतरांग अगदी ह्या मधल्या घळीकडे, तिकडे एक बोगदा दिसतोय. ह्या सबंध मधल्या घळीमध्ये जी घळी तुम्हाला आता किती दिसेल माहीत नाही, पण त्या घळीतून छत्रपती शिवराय ज्यावेळेस मुघलांच्या हातावर तुरी देऊन जायचे त्यावेळेस या माळशेज घाटाच्या कडे कपाऱ्यांमधून ते मग पुढे आता इथे शिवनेरी, ह्याच ह्याच पर्वतरांगेत पुढे शिवनेरी आहे, ओझर आहे, लेण्याद्री आहे, माणिकडोहसारखी, डिंबे धरणासारखी धरणं आहेत आणि शिवनेरी किल्ला जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला त्या छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थळाची ही पर्वतरांग. इथूनच छत्रपती शिवराय खाली घाटमाथ्यावरून कोकणामध्ये उतरताना, कुश म्हणजे असे गनिमी मार्गातून उतरताना तिकडे रायगडी ह्याच घाटमाथ्यावरून अगदी कुणालाही कानोकान खबर लागणार नाही अशा प्रकारे. आता पुढे गेल्यानंतर माळशेज घाटातून जे नेहमी प्रवास करतात त्यांना तो एक साईनबोर्ड दिसेल, तिथे छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली खिंड म्हणून एक बोर्ड लागलेला आहे तिथे. तर मला मला सांगण्याचा उद्देश फक्त असं, एवढी ही सुंदर भूमी, एवढा हा सुंदर निसर्ग, सबंध हा घाटमाथा, ही सह्याद्रीची पर्वतरांग, पण पर्यटनाच्या दृष्टीने आपण मात्र इथे शून्य आहोत. पर्यटन शून्यच्याच बराबर. मला मला कुठेही कोणाला कमी दाखवायचं नाही, जास्त दाखवायचं नाही, पण सरकार कुठलीही असो, आपण महाराष्ट्रामध्ये पर्यटन विकासच्या दृष्टीने आपण शून्य आहोत. आज ह्या माळशेज घाटामध्ये हजारोंच्या संख्येने पर्यटक येऊ शकतात. आज आपण पर्यटक, आपले महाराष्ट्रातले पर्यटक जातात कुठे बघायला? गोवा जातात बघायला, केरळ जातात बघायला, तिकडे उत्तरेत हिमालय जातात. ह्या हिमालयालाही लाजवतील असे हे कडे कपारे आहेत.
हिमालय फिका आहे या माळशेज घाटातल्या, माळशेज घाटातल्या म्हणण्यापेक्षा या महाराष्ट्रातल्या सह्याद्री समोर हिमालय फिका आहे. ही सुंदर अशी पर्वतरांग खाली बघा ना, ती टुमदार गावं बघा, ती खालची टुमदार गावं, अगदी सुंदर सुंदर अशी ही गावं आहेत. ही आदिवासी गावं. जर कधी ह्या गावांमध्ये तुम्ही जर पाहिलात, कधी इथे जर एखादं राहण्याची सोय केली तर मुंबईहून मुंबईहून किंवा इतर शहरातून जे जवळपास माळशेजच्या आहेत किंवा मुंबईत पुण्याच्या आहेत ते ह्या गावांमध्ये मुक्काम करू शकतात. तिथे जंगलांमध्ये राहण्याचं तो एक अनुभव घेऊ शकतात. विषय असा आहे की पर्यटनाच्या दृष्टीने आपण का कधी विचार करत नाही. आज समोर तुम्हाला आता किती दिसेल माहीत नाही, थोडंसं झूम करून दाखवा. समोर तिथे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचं एम टी डी सीचं एक पर्यटन केंद्र आहे. तिथे म्हणजे पर्यटकांची राहायची व्यवस्था आहे. पण जर जाऊन जर कधी बघाल ना त्या पर्यटन केंद्रामध्ये त्या पर्यटन केंद्रामध्ये तुम्हाला इतकी दुरावस्था दिसेल, म्हणजे तुम्ही नाक बंद करून त्या रूममध्ये प्रवेश कराल. अगदी सबंध फर्निचर सडलेलं आहे. महाराष्ट्र पर्यटन महाविकास मंडळ, आपण ज्याला महामंडळ म्हणतो, हे म्हणजे याला महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्राच्या पर्यटनाचा विकास करायचाच नाही आहे का? पर्यटनाचा निधी तुम्ही लाडक्या बहिणींसारख्या योजनांमध्ये खर्च करणार, पर्यटनाचा निधी तुम्ही निवडणुका आल्या की इकडे तिकडे इकडे तिकडे तुमच्या पाकिट निवडणुकांसाठी तुम्ही तो पर्यटनाचा निधी खर्च करणार. आज महाराष्ट्रातले पर्यटक पर्यटक महाराष्ट्राबाहेर जातात, ही तुमच्या आमच्यासाठी खरं तर खेदाची गोष्ट आहे. वाईट वाटतं हे एवढ्या सुंदर पर्यटनाला पर्यटनाला आपण देश जगाचं तर सोडूनच द्या, देशाचंही सोडून द्या, पण कमीत कमी या सुंदर या सगळ्या निसर्गाला तुम्ही सध्या महाराष्ट्रासमोर सुद्धा पोहोचवू शकला नाहीत. आज कित्येक जणांना माळशेज घाट सुद्धा माहिती नसेल. म्हणजे खाली ठाण्याहून जर तुम्ही मुंबईहून आलात तर तुम्हाला मुरबाड लागतं, सरळगाव, टोकावडे, त्यानंतर हे सावर्णे आणि त्यानंतर हा घाटमाथा. आणि इथून ज्यावेळेस आपण वर चढतो आपण थेट पुणे जिल्ह्यामध्ये प्रवेश करतो, जुन्नरमध्ये प्रवेश करतो. हा इतका सुंदर, म्हणजे तुम्हाला ओझर, लेण्याद्री ही अष्टविनायकातली दोन गणपती स्थळं तुम्हाला इथे पाहायला मिळतात. इथे शिवनेरी किल्ल्यासारखं ठिकाण किंवा थोडं पुढे पुढे अजून गेलात, माझं स्वतःचं गाव आळेफाटा, जिथे माऊली ज्ञानेश्वरांच्या वेदप्रणीत रेड्याची समाधी सुद्धा आहे. म्हणजे वेदप्रणीत रेडा समाधी ही कुणाला माहीत सुद्धा नसेल, जी माझ्या गावामध्ये आहे. त्याला पर्यटनाचा ब किंवा क दर्जा मिळालेला असतो, जी अ दर्जाची क्षेत्र व्हायला हवीत, धर्म धार्मिक पर्यटन इथे वाढू शकतं, पण नाही, आपण ह्या बाबतीत शून्य आहोत. ही खेदाने मान्य करायची गोष्ट आहे. आज इतका हा सुंदर पर्यटन पर्यटन क्षेत्र असताना इथे जर चांगल्या चांगल्या जर वास्तू बांधल्या गेल्या, इथे पर्यटकांसाठी राहायच्या सोयी तयार केल्या गेल्या, पावसाळा नव्हे उन्हाळा नव्हे हिवाळ्यात सुद्धा इथे पर्यटकांची रांग लागेल, पर्यटक पाहतील, त्या निमित्ताने या स्थानिक भागामध्ये एक रोजगार तयार होईल.
रोजगाराच्या नावाने आजची इथली तरुण पिढी ही जाते मुंबईमध्ये, पुण्यामध्ये किंवा इतर शहरांमध्ये आणि काय करते, लोकांची धुनी भांडी करतो आपण तिथे. आज स्वतः आज इथे हे छोटे छोटे जे मॅगीचे स्टॉल आहेत, बघा तुम्ही मागे दाखवते, मॅगीचा स्टॉल असेल किंवा असे छोटी छोटी दुकानं असतील, ह्या छोट छोट्या दुकानांपेक्षाही आपली तरुण मंडळी यांना थोडासा कर्जाचा पुरवठा झाला, यांना आपण ते सूक्ष्म लघुच्या अंतर्गत एम एस एमच्या अंतर्गत जर आपण यांना कर्ज पुरवठा दिलात तर कमीत कमी ही मंडळी आपल्याच भागामध्ये आपल्याच जमिनींवर, ही आदिवासी मंडळी आहेत, ही कातकरी भिल्ल समाजाची आदिवासी, हा सारा आदिवासी पट्टा, ह्या मंडळींना जर आपल्याच जमिनींवर जर हॉटेल व्यवसाय टाकता आले, तिथून त्यांना दोन पैसे आले, पुढच्या पिढ्यांना ज्यावेळेस आपण सधन करू आणि आपला महाराष्ट्राचा पैसा महाराष्ट्रातच राहील, इतर राज्यांमध्ये तो जाणार नाही किंवा देशामध्ये तो जाणार नाही. आपला पैसा हा आपल्या माणसांकडे खेळता राहील आणि आपली माणसं मोठी होतील. आज या माळशेज घाटामध्ये दोन ते तीन प्रायव्हेट रिसॉर्ट आहेत, त्यांच्याकडे तुम्ही कधीही फोन करा, बुकिंग फुल असते. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, पावसाळ्यात तर तुम्ही नावसुद्धा काढू नका. मग महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाला याच्यातून सुद्धा काही सुचत नाही का? मी एक एक प्रातिनिधिक उदाहरण दिलं, म्हणजे एम टी डी सीचं माळशेज घाट एक प्रातिनिधिक उदाहरण आहे, अशी अनेक उदाहरणं आहेत. मग सबंध कोकणपट्टा, आज दोडामार्गातले समुद्रकिनारे असतील किंवा संगमेश्वर, राजापूर, मालवण, कणकवली इथले समुद्रकिनारे आणि गोव्याच्या समुद्रकिनाऱ्यांमध्ये काय फरक आहे, आणि कुणकेश्वर असेल, देवबाग असेल, तिथल्या जयगड असेल, गणपतीपुळे असेल, इथल्या समुद्रकिनाऱ्यांमध्ये आणि गोव्याच्या समुद्रकिनाऱ्यांमध्ये काय फरक आहे? फरक फक्त एवढा आहे, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर, तिथल्या राहण्याच्या सोयी, तिथे दिल्या गेलेल्या सुविधा आणि सरकारच्या मनात ती आस्था आहे, पर्यटन वाढावं, पर्यटनाच्या दृष्टीने आपण पावलं टाकावीत आणि पर्यटकांना सुखकर अशा सोयी तयार व्हाव्यात. आज आपल्या कुठल्याही समुद्रकिनाऱ्यांवर जा, तुम्हाला ज्या बेसिक सुविधा आहेत, चेंजिंग रूम असतील, महिलांसाठी काही चेंजिंग रूम असतील, प्र म्हणजे प्रसाधनगृह असतील, अजिबात उपलब्ध ह्या माळशेज घाटात सुद्धा नाही. एक साधा कचऱ्याचा डब्बा तुम्हाला मिळणार नाही, साराच्या सारा कचरा खाली टाकला जातो दऱ्यांमध्ये. शेवटी तुम्ही सोयी उपलब्ध करून द्याल त्यावेळेस पर्यटक त्या सोयी वापरतील ना. असो, इथपर्यंत येण्याच्या रस्त्यांच्या दुरावस्थेकडे तर मी आता जाणार सुद्धा नाही. फक्त माझी एवढीच विनंती आहे सरकारला सुद्धा, जर सरकारचे प्रतिनिधी, विशेषतः पर्यटन खाण्यात खात्यातले प्रतिनिधी जर हा व्हिडिओ पाहत असतील, ह्या माळशेज घाटाचा तरी कमीत कमी विचार करा. मोठा पट्टा आहे हा आणि अनेक ठिकाणी आपण त्या सुविधा उपलब्ध करून पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करू शकतो. एवढंच सांगतो, तुमची जर काही मतं नक्की या बाबतीत असतील तर नक्की व्यक्त करा. महाराष्ट्राच्या दृष्टीतून, सबंध महाराष्ट्रातून पाहताय तुम्ही कुठल्या भागात आहात आणि कुठल्या भागामध्ये तुम्हाला पर्यटन वाढलं पाहिजे आणि तिकडचं पर्यटन खरंच हे अनवट आहे, म्हणजे कुणीही आजपर्यंत तिथे गेलेलं नाहीये, अशा भागांचा इथे उल्लेख करा. आपण त्याही भागांची नावं घ्यायचा नक्कीच प्रयत्न करू. सप्रेम जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो काळजी घ्या.